सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आभार सभा उद्या नाशिकमध्ये पार पडत आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या यशानंतर एकनाथ शिंदे हे राज्यव्यापी आभार दौरा करतायत. या पार्श्वभूमीवर नाशिकच्या हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानाची शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्यासह शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी, जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, महानगर प्रमुख बंटी तिदमे यांनी मैदानाची पाहणी केली. एकनाथ शिंदे यांचे विचार ऐकण्यासाठी सर्व शिवसैनिक आतुर असल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. माजी नगरसेवक शिवसेनेत प्रवेश करतायत, अजूनही काही प्रवेश होतील, या गोष्टी सांगायच्या नसतात, अशी प्रतिक्रिया मंत्री दादा भुसे यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा राज्यव्यापी जो काही आभार दौरा प्रगतीपथावर आहे, त्याचाच एक भाग म्हणून उद्या नाशिक जिल्ह्याच्या सर्व जनतेचे, नागरिकांचे, मतदार राजांचे आभार व्यक्त करण्याच्यासाठी माननीय शिंदे साहेब पाच वाजता उद्या येत आहेत आणि त्यांची सभेची तयारी पाहण्याच्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी आपण सर्वजण ग्राउंडवर उपस्थित आहोत. तर की मागच्या काही दिवसांच्या पासून नाशिकमधले अनेक माजी नगरसेवक महोदय, जिल्हा परिषदचे सन्माननीय सदस्य यांचा प्रवेश हा होतोच आहे. काल परवा पण काही माजी नगरसेवकांचा प्रवेश संपन्न झालेला आहे. या गोष्टी बोलायच्या नसतात, प्रत्यक्ष त्याची अनुभूती होईल.
आज राजन साळवींनी देखील.
संजय परमार, nashik news, Nashik.